कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दहीहंडीकरता मातीच्या मडक्याच्या हंडीला आणि शिंक्याला वाढती मागणी आली असून लक्षात घेता अलिबाग बाजारपेठेमध्ये नगरपालिका तसेच छत्रपती शिवाजी महाराज चौकात आदी ठिकठिकाणी हंडी मडके विकण्यास कुंभार समाज बांधव सज्ज झाल्याचं दिसून येत आहे. साधारणतः 50 ते 200 रुपयांपर्यंत हंडी तर दोरखंड शिंके 100 ते 120 रुपयापर्यंत उपलब्ध करण्यात आले आहेत. भारतीय हिंदू संस्कृतीमध्ये श्रावण महिन्यास अधिक मास पुरुषोत्तम मास श्रावण महिन्यात आल्याने दुग्ध शर्करा योग जुळून आल्याचं विशेषत्वाने अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालंय. श्रावण महिना म्हणजे सणांचा राजा अशी देखील विशेष ओळख म्हणून श्रावण महिना उजाडला की सर्वत्र पांडव प्रताप, गुरुचरित्र, शिवलीलामृत, श्री हरिविजय भक्तिमय वातावरण निर्माण होते. जणू काही भक्तीचा या निमित्ताने महापूरच येतो.